नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जो आता आपण प्लॉट बघत असाल हा प्लॉट त्यांना साधारणपणे 13 क्विंटल प्रत्येक एकरी या प्रमाणात उत्पादन. तर याचं नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे, कशा पद्धतीने प्लॉट आला आहे, पेरणीपासून ते काढणीपर्यंत आपण कसं कसं नियोजन करणार आहोत ते देखील तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर आपल्या जर नवीन असाल तर आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, राजमा पीक हे जशा पद्धतीने आपण तशी निगा राखतो आणि जशा पद्धतीने त्याचं सर्व नियोजन करतो त्या पद्धतीने आपल्याला उत्पादन देतं. बरेच शेतकरी म्हणतात की राजमा पीक हे परवडत नाही, पण त्यांच्यासाठी जास्त प्रमाणामध्ये प्रोत्साहन उदाहरण आहे हा प्लॉट. तर हा प्लॉट कशा पद्धतीने आला आहे हे देखील आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण बघू शकता कशा पद्धतीने फुलावर अवस्था सुरू झाली, फुलं यायला सुरुवात झाली. जिथं बघा तिथं जास्त प्रमाणामध्ये आपल्याला फुलं दिसत आहेत. तर सर्वात प्रथम आपण याच्यावरती काय नियोजन केलं होतं, तर सर्वात प्रथम जर आपण विचार केला तर पेरणी करते वेळेस आपण कशा पद्धतीने पेरणी केली हे आपण सुरुवातीला बघू. तर शेतकरी मित्रांनो, पेरणी करते वेळेस बरेच शेतकरी चुकीच्या पद्धतीने पेरणी करतात. चुकीच्या पद्धतीने कसं, तर एकरी साधारणपणे किती किलो बियाणं लागतं हे सुरुवातीला आपण बघत नाही, शेतकरी बघत नाहीत की जेणेकरून नंतर उत्पादनामध्ये आपल्याला त्याचा भरपूर प्रमाणामध्ये फटकारा किंवा नुकसान हे दिसून यायला सुरुवात होत असते. तर मग योग्य नियोजन हे कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि आपण देखील कशा पद्धतीने केलं हे सुरुवातीला बघू. आपला हा प्लॉट साधारणपणे 2 एकरचा प्लॉट आहे. 2 एकरच्या प्लॉटमध्ये आपण साधारण पद्धतीने जर विचार केला आपण तर 70 किलो बियाणं या प्रमाणामध्ये आपण याच्यावरती प्लॉटवरती पेरणी केलेली होती. 70 किलो म्हटलं तर एकरी साधारणपणे 35 किलो या प्रमाणामध्ये आपण पेरणी ही केलेली. मग पेरणी करते वेळेस आपण शक्यतो जेवढं आपल्याच्याने होईल त्या हिशोबाने जर विचार केला आपण तर ट्रॅक्टरच्या साहाय्यानेच पेरणी ही केली पाहिजे. कारण की ट्रॅक्टरच्या साहाय्याने जर पेरणी केली तर आपलं जास्त प्रमाणात बियाणं जर 100% उगवण क्षमतेचं जर असलं तर साधारणपणे आपलं 80-85% हे बियाणं उगवतं, सबसारख्या प्रमाणामध्ये पडतं. परंतु ट्रॅक्टरच्या साहाय्याने जर आपण विचार केला तर ट्रॅक्टरच्या साहाय्याने काय होतं, तर त्याची माप जे बी बियाणं पाडण्याचं माप आहे ते सबसारखं पडतं, त्यामुळे आपल्याला उत्पादनात देखील त्याचा फायदा होतो. त्यानंतर पेरणी करते वेळेस आपण खत व्यवस्थापन कशा पद्धतीने हे केलं पाहिजे, तर खत व्यवस्थापन करते वेळेस आपण काय नियोजन केलं पाहिजे, तर 20-20-0-13 हे खत वापरलं पाहिजे. कारण की 20-20-0 हे खत वापरल्यानंतर आपल्याला झाडाची वाढ होण्यासाठी सुरुवातीला चांगल्या पद्धतीने फायदा होतो. त्यानंतर पेरणी केली, नंतरचा विषय आला आंतरमशागत किंवा तण नियंत्रण. मग तण नियंत्रण आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे, तर तण नियंत्रण करते वेळेस आपल्याच्याने जर शक्य असेल तर खुरपणी किंवा कोळपणी करा, नसेल तर तणनाशकाचा देखील आपण वापर करू शकतो. तर कोणतं तणनाशक वापरायचं याच्यावरती देखील आपण फुल व्हिडिओ तयार करून आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण अपलोड केला, तो आपण जाऊन पाहू शकता. त्यानंतरचा विषय आला खत व्यवस्थापन, दुसरा डोस नाही सॉरी पहिला डोस. पहिल्या डोसामध्ये आपण 20 दिवसामध्ये 20 दिवसाच्या आसपास आपण युरियाचं प्रमाण हे टाकलं पाहिजे. तर किती प्रमाण टाकलं पाहिजे, आता बरेच शेतकरी म्हणतील की कमी जास्त टाका, पण साधारणपणे 40 ते 50 किलो प्रति एकरी या प्रमाणामध्ये आपण युरियाचा डोस हा दिलाच पाहिजे. कारण की युरियाचा डोस दिल्यामुळे झाडाची वाढ चांगल्या पद्धतीने होते. झाड जर टवटवीत नसेल, पिवळसर पान आलेलं असेल तर त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा हा आपल्याला दिसून येतो. त्यानंतर आपण पहिली फवारणी करून घ्यायची 20 दिवस. त्यानंतर फुलावर अवस्था सुरू होते. पहिल्या फवारणीमध्ये आपण बुरशीनाशक, कीटकनाशक, त्यानंतर जे बी टॉनिक असतात झाडांची चांगल्या पद्धतीने वाढ होण्यासाठी, फुलगळ कमी होण्यासाठी ह्याची फवारणी आपण केली पाहिजे. याचा देखील आपण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर कोणतं पहिलं जो फवारणीचा डोस आहे तो आपण कोणता दिला पाहिजे. त्यानंतर पाणी व्यवस्थापन हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय. पाणी व्यवस्थापन करते वेळेस सुरुवातीला पेरणी केल्यानंतर हलकं पाणी दिलं पाहिजे. नंतर जर साधारणपणे 20 दिवस पूर्ण झाले तर आपण जास्त प्रमाणामध्ये मूर पाणी हे सोडू शकतो. कारण की राजमा हे पीक बुरशीजन्य पीक आहे. बुरशीचा प्रभाव हा जास्त प्रमाणामध्ये या पिकावरती आपल्याला दिसून येत असतो. त्यामुळे पाण्याची जेवढी कमतरता आपण त्याला जाणून देऊ त्या पद्धतीने त्याची वाढ होते. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर आपल्याला कमी नाही पण साधारणपणे 13 क्विंटलच्या आसपास प्रत्येक एकरी उत्पादन हे निघलं पाहिजे. आणि जो आता आपण प्लॉट बघायचा असाल याच्यावरती देखील 13 क्विंटलचं उत्पादन पडणार. त्याचं तुम्हाला उदाहरण म्हणजे सॉरी पुरावे देखील तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओ बनवून की किती प्रमाणामध्ये आपल्याला त्याच्यावरती उत्पादन हे निघलेलं आहे ते. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनल.